नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयातील कविता, जिचं नाव आहे the wind. Wind म्हणजे हवा किंवा वारे. याबद्दल या कवितेमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. चला तर आधी आपण काय करूयात, कविता शक्य जमेल तशा सुरात म्हणण्याचा प्रयत्न करूयात. बघा, पहिल्या दोन ओळीवर, एका ओळीचे आपण दोन भाग करूयात. I saw you toss the kites on high and blow the birds about the sky. परत ही ओळ घेऊत आपण. बघा, I saw you toss the kites on high and blow the birds about the sky, and all around I heard you pass like ladies' skirts across the grass. O wind blowing all day long, O wind that sings so loud a song. तर अशा पद्धतीने हे पहिलं कडवं गायचे. त्यानंतर आपण दुसरं कडवं गाण्याचा प्रयत्न करूयात. I saw the different things you did, but always you yourself you hid. I felt you push, I heard you call, I could not see yourself at all. O wind blowing all day long, O wind that sings so loud a song. तुम्ही कडवं परत ऐकू शकता आणि परत त्याच्या मागे म्हणण्याचा सराव करू शकता. आता तिसरं आणि शेवटचं कडवं आपण घेऊयात. O you that are so strong and cold, O blower, are you young or old? Are you a beast of field and tree, or just a stronger child than me? O wind blowing all day long, O wind that sings so loud a song. अशा पद्धतीनं आपण ही कविता म्हणू शकतो. तुम्हीसुद्धा ही कविता दोन तीन वेळेस ऐकून ऐकून परत म्हणा. आता आपण कविता समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. बघा, I saw you toss. I म्हणजे मी, सॉ म्हणजे पाहिलं. काय पाहिलं? You toss, toss म्हणजे उडवताना. काय उडवताना? The kites on high. Kites म्हणजे पतंग, हाय म्हणजे उंचावर. अँड ब्लो the birds, आणि पक्ष्यांना उडवताना. कुठं? अबाउट the sky, आकाशात. अँड ऑल अराउंड, आणि माझ्या चारही बाजूंनी. ऑल अराउंड म्हणजे सर्व बाजूंनी. I heard म्हणजे मी ऐकलं. काय ऐकलं? You pass, तुला जाताना, जवळून जाताना. Like ladies' skirts across the grass, म्हणजे गवतामध्ये जसे लेडीज स्कर्ट्स असतात त्या पद्धतीनं तू मला दिसलास. ओ वाइंड ब्लोविंग, ब्लोईंग म्हणजे वाहणे, वाइंड म्हणजे वारे. All day long, all day म्हणजे पूर्ण दिवस, ऑल डे लॉंग म्हणजे पूर्ण दिवसभर वाहणारा वारा. O wind that sings, sings म्हणजे गाणे गाणे. सो लाऊड अ सॉन्ग म्हणजे मी असं वारं पाहिलं जे सो लाऊड म्हणजे खूप मोठ्यानं गाणं गाते, सिंग्स. त्यानंतर पुढचं कडवं बघा. I saw the different म्हणजे मी पाहिलं, डिफरंट म्हणजे वेगवेगळ्या, काय? थिंग्स you did म्हणजे वेगवेगळ्या ज्या गोष्टी तू केल्यास त्या मी बघितल्या. बट ऑलवेज you, पण नेहमी तू काय केलं? Your self you hid, स्वतःला लपवलं. हिड म्हणजे लपवणे. I felt you push म्हणजे फेल्ट म्हणजे वाटणे, मला वाटलं तू पुश केलं म्हणजे ढकललं. I heard you call, मी तुझा आवाज ऐकला. I could not see, पण मी तुला पाहू शकतो का? नाही. Your self at all म्हणजे कधीही नाही. ओ वाइंड ब्लोविंग म्हणजे वाहणारा वारा, ऑल डे लॉंग दिवसभर. O wind that sings so loud a song म्हणजे अशी हवा जी दिवसभर काय होते, जोरात गाणं, मोठ्या आवाजात गाणं म्हणते. त्यानंतर तिसरं कडवं बघा. O you that are so म्हणजे यू म्हणजे तू, that are so म्हणजे आहेस, काय? स्ट्रॉंग म्हणजे ताकदवान आणि कोल्ड म्हणजे थंड. ओ ब्लोअर म्हणजे उडवणारा, ब्लोअर म्हणजे कोण? उडवणारा. आर you म्हणजे तू आहेस कसा? यंग म्हणजे तरुण आहेस का? ऑर ओल्ड किंवा म्हातारा आहेस. Are you a beast, beast म्हणजे राक्षस किंवा महाभयंकर प्राणी. Are you a beast of field, field म्हणजे काय? रानं. अँड ट्री, ट्री म्हणजे झाडं. तू रानावनातला एक महाभयंकर प्राणी आहेस का? ऑर जस्ट अ स्ट्रॉंगर, का फक्त, जस्ट म्हणजे फक्त, स्ट्रॉंगर म्हणजे ताकदवान. चाइल्ड दॅन मी, चाइल्ड म्हणजे एक लेकरू आहेस माझ्यापेक्षा थोडं ताकदवान. ओ वाइंड म्हणजे हवा, अ ब्लोविंग वाहते, कशी? All day long. O wind that sings so loud a song, sings म्हणजे गाते, कसं गाते? सो लाऊड मोठ्यानं. तर अशा पद्धतीनं ही कविता आहे, ही तुम्ही ऐका आणि परत परत म्हणून पाठ करू शकता. धन्यवाद.